कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची batmi आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारावर काय परिणाम होणार आहे आणि DAवर काय परिणाम होणार आहे ते आता आपण पाहूया. तर सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनसाठी मोठी batmi आहे. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली, त्यामुळे वेतनात मोठ्या बदलाचे संकेत मिळत आहेत. नवीन फॉर्म्युल्यानुसार वेतनात घसघशीत वाढ होण्याची शक्यता आहे, तर DA मधील बदल कर्मचाऱ्यांना धक्का देऊ शकतो. आता सरकारने लाखो कर्मचारी आणि निवृत्ती धारकांसाठी आनंद वार्ता आणली आहे. नुकताच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. याचा अर्थ येत्या काही महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठे बदल दिसू शकतात. प्रत्येक वेतन आयोगानुसार यंदा फिटमेंट फॅक्टर पगार निश्चित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावेल. अहवालानुसार यावेळी फिटमेंट फॅक्टर 1.8 ते 2.46 या दरम्यान असेल. आता फिटमेंट फॅक्टरवरून पगारात वाढ. 1.8च्या फॅक्टर लागू झाला तर कर्मचारी जसे कारकून आणि इतर कर्मचारी यांचे मूळ वेतन 18,000 रुपयांहून वाढून 32,400 रुपये होईल. अर्थात ही पगारवाढ 80% पेक्षा अधिक जाणवते. आता कारकून आणि इतर संबंधित हुद्द्यावरील कर्मचाऱ्यांना 58% DA आणि हाऊस रेंट अलाउन्स सह एकूण मिळून जवळपास 29,000 रुपये पगार मिळतो. तर DA reset होऊन शून्य होऊन मूळ वेतन वाढेल. DA स्वतंत्रपणे नाही मिळणार तर त्याच्या वेतनाचा एक भाग असेल. यामुळे कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन कमी होणार नाही, तर वेतन रचना अजून मजबूत होईल. नवीन मूळ वेतन वाढल्याने HRA, प्रवास भत्ता आणि पेन्शन त्या आधारे निश्चित होईल. आणि वेतन आयोगाच्या शिफारसी केवळ नोकरदार वर्गापुरते मर्यादित नाही, तर पेन्शनर्सची निवृत्तीची रक्कम नवीन मूळ वेतनाच्या आधारे पुन्हा नव्याने मांडण्यात येईल. म्हणजे जेव्हा मूळ वेतनात वाढ होईल तर तेव्हा पेन्शनच्या रकमेतही वाढ होणार. आता DA कमी झाल्याचा अर्थ असा नाही की कर्मचाऱ्यांची कमाई कमी होईल. याचा अर्थ जी रक्कम पहिले स्वतंत्रपणे DAच्या रूपात मिळत होती ती आता त्याच्या मूळ वेतनात जमा होईल. यामुळे त्याचे दरमहा वेतन रचना अधिक मजबूत होईल, तर भविष्यातील पगारवाढ आणि निवृत्ती वेतनातही वाढ होणार आहे. आता